Lata fashion पॉईंटनी रेडीमेड ब्लाऊज सुरू केलेले आहेत आणि कोणत्याही साडीवर चालणारे असे हे रेडीमेड ब्लाऊज आहेत. ऑर्डर करायचे असेल तर या नंबरवर तुम्ही करू शकता. अतिशय छान असे आपण ब्लाऊज तयार करून देणार आहोत तुमच्या मापानुसार. पहिल्यांदाच आपण हे यूट्यूबवर आपण सुरू केलेले आहे.
Lata fashion पॉईंटवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण सुरू करणार आहोत रेडीमेड ब्लाऊज तुमच्यासाठी. तुमच्या ज्या साड्या जुन्या साड्या असतील आणि त्या साड्यावर तुमचे ब्लाऊज नसतील तर ते ब्लाऊज आपण ट्रेंडिंगमध्ये असणारे हे ब्लाऊज आहेत. या ब्लाऊजचे आपण हे म्हणजे रेडीमेड ब्लाऊज बनवणार आहोत. तर तुमच्या साड्या ज्या जुन्या असतील त्याच्यासाठी जे ब्लाऊज तुम्हाला लागणार असेल तर लता फॅशन पॉईंटवर रेडीमेड ब्लाऊज आपण सुरू करणार आहोत. तुमच्यासाठी एकदम ऑफरमध्ये असणार आहेत. तीनशे नव्याण्णवमध्ये हे ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे आणि ब्लाऊजला अस्तर असणार आहे. बाही लांबी तुमच्या आवडीनुसार घेता अकरापर्यंत घेता येणार आहे आणि नंबर असणार आहे तीस ते चौवेचाळीस साईजपर्यंत तुम्हाला हे ब्लाऊज भेटणार आहे. परफेक्ट असं हे ब्लाऊज पीस आहे, एकदम पॉली कॉटन आहे आणि एकदम कपडा एकदम छान असा मऊसूत आहे आणि तुमच्या मापानुसार तुम्हाला शिवून मिळणार आहे. तर व्हॉट्सअप नंबर करायचा आहे आणि त्या नंबर तुम्हाला बुकिंग करायची आहे. तर हे पाहू शकता, ही जुनी साडी आहे आणि ह्या साडीला हे ब्लाऊज पीस एकदम पीस असं हे उठून दिसत आहे. तर पाहू शकता, तर ही आहे दुसरी साडी. या साडीला सुद्धा ब्लाऊज नाही आहे आणि या ब्लाऊजला आपण या साडीला हे ब्लाऊज दिलेलं आहे. सुंदर असं हे मॅचिंग आपण केलेलं आहे आणि एक ब्लाऊज तुम्हाला चार ते पाच साड्यावर जाणार आहे. तर तुम्हाला अशा ह्या ब्लाऊजची तुम्हाला बुकिंग करायची आहे तर नक्की तुम्ही बुकिंग करू शकता. हे आहे हे ब्लाऊज पाहू शकता, या साडीवर आपण हे ब्लाऊज दिलेलं आहे आणि या साडीवर आपण हे ब्लाऊज दिलेलं आहे. कॉन्ट्रास्टमध्ये आहे, मॅचिंग थोडंसं मॅचिंग आपण केलेलं आहे. तर असेच ब्लाऊज तुम्हाला तुमच्या साडीवर घ्यायचे आहेत आणि त्याच म्हणजे बुकिंग करायची आहे. व्हॉट्सअप नंबर देणार आहे. तर ब्लाऊज पीस आहेत आपले असे, तर तुम्ही पाहू शकता हे आहेत आपले ब्लाऊज. तर हे कलर तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही नक्की बुक करायचे आहे. ऑफरमध्ये तीनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला ब्लाऊज फ्री शिपिंग असणार आहे आणि हा नवीन एक महिना हा ऑफर सेल चालणार आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही नक्की बुकिंग करा. दिलेल्या नंबरवर तुम्हाला बुकिंग करायचे आहे. तर असे हे सुंदर सुंदर ब्लाऊज आपल्याकडे आलेले आहेत, पाहू शकता. तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. एक एक ब्लाऊज तुम्हाला जर दाखवलं तर तुम्हाला वेळ खूप जाणार आहे आपला. तर असे हे सुंदर असे डिझायनर ब्लाऊज आपले तयार होणार आहे. तुमच्या आवडीनुसार गळा तुम्हाला करून भेटणार आहे. तुमच्या आवडीनुसार कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज, साधा ब्लाऊज, फोर्टक्स ब्लाऊज हे तुम्हाला तुमच्या म्हणण्यानुसार तुमच्या आवडीनुसार गळा त्याचा मिळणार आहे. तर तुम्ही नक्की बुकिंग करा.
असे सुंदर सुंदर आपले हे ब्लाऊज पीस असणार आहेत. एक मीटरचं ब्लाऊज पीस आहे आणि यामध्ये तीस ते चौवेचाळीस साईजपर्यंत तुम्हाला हे ब्लाऊज भेटणार आहेत खूप कमी किमतीमध्ये. जर तुम्ही दोन ब्लाऊज घेतले तर सातशे पन्नास रुपयाला पडणार आहेत आणि फक्त शिलाईच्या शिलाईपेक्षाही कमी किमतीमध्ये आपण लता फॅशन पॉईंटनी हे ब्लाऊज उपलब्ध करून देणार आहे. तर नक्की तुम्ही बुकिंग करायचे आहे आणि खूप छान छान असे हे कलर आहेत, तर पाहू शकता सुंदर असे हे कलर आहेत. तुमच्या साडीवर कोणता होता स्क्रीनशॉट तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. दिलेल्या नंबरवर तुम्हाला बुकिंग करायचे आहे, तर तुम्ही हे नक्की बुक करू शकता. आणि म्हणजे तीन ते चार साड्यावर तुम्हाला हे ब्लाऊज जात आहेत आणि फॅन्सी ब्लाऊज आहे. कपडा खूप सॉफ्ट आहे, खूप अंगाला एकदम मऊ लागणारा कपडा आहे, अजिबात टोचणारा नाही. आणि शिलाई तुमच्या ब्लाऊजची शिलाई तुमचे ब्लाऊज कुठंच बसत बसत नसतील तर हे ब्लाऊज तुम्ही घ्यायचे आहेत. सुंदर असे हे ब्लाऊज पीस आहेत, ट्रेंडिंगमध्ये असणारे हे ब्लाऊज आहेत, तर तुम्हाला नक्की बुक करायचे आहेत असे हे ब्लाऊज. आणि स्क्रीनशॉट तुम्हाला काढून घ्यायचा आहे, जे ब्लाऊज पीस तुम्हाला आवडलेला आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. आणि अस्तर सहित असणार आहे, मार्जिन असणार आहे. गळे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला दिले म्हणजे जे गळा पाहिजे आहे तो गळा आम्ही तयार करून देणार आहोत. तर मापं कसे घ्यायचे चला तर आपण आता हे पाहूया. ब्लाऊजचे मापं मी तुम्हाला दाखवते कसे घ्यायचे आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला घेऊन आणि व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला शेअर करायचे आहेत. फक्त तीनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला हे ब्लाऊज पीस मिळणार आहे, म्हणजे रेडी ब्लाऊज तुम्हाला तयार करून मिळणार आहे. फ्री शिपिंग असणार आहे अतिशय कमी किमतीमध्ये, कारण आपण आता नवीन सुरुवात केली आहे तुमच्यासाठी. आणि पहिलाच आपलं हे म्हणजे असणार आहे की लता फॅशन पॉईंटनी अख्ख्या यूट्यूबवर अशी फॅ म्हणजे कोणतीच फॅसिलिटी नाही, त्या फॅसिलिटीची आपण आज सुरू करत आहोत की तुमच्यासाठी तुमच्या मापाचं ब्लाऊज, तुमच्या साईजच्या ब्लाऊज आपण तयार करून देणार आहोत. तर चला मापं कसे घ्यायचे, सर्वात पहिलं तुम्हाला कमरेचं माप घ्यायचं आहे. हुक लावलेले आहेत आणि हे हुक लावून असं माप घ्यायचं आहे परफेक्ट. ही झाली कंबर आणि हे आता उंचीचं माप घेणार आहोत आपण. पाहू शकता ही आहे उंची, उंची पंधरा आहे, आहे तेवढीच ठेवायची आहे. आता आपण गळ्याचं माप घेणार आहोत. गळ्याचं माप कसं घ्यायचंय तर पाहू शकता याप्रमाणे तुम्हाला गळ्याचं माप घ्यायचं आहे. गळा असा गोल करून घ्यायचा आणि असं बोट फिरवायचं, ज्या अंकापर्यंत येईल ते तुमचा गळा असणार आहे. इथं सुद्धा तुम्ही या प्रकारे पाहू शकता साडेपाच आपलं शोल्डर आलेला आहे, म्हणजे मोंढा आलेला आहे. असं तुम्हाला टेप ठेवायचं आणि गोल आकार करून घ्यायचं आणि या प्रकारे तुम्हाला असं बोट फिरवायचं, त्यानुसार तुमचा मोंढा येणार आहे. मोंढा आलेला आहे आपला साडेपाच इंच. आता तुम्हाला बाही लांबी द्यायची आहे. बाही लांबी तुम्हाला जेवढी पाहिजे आहे अकरा इंचपर्यंत आपली बाही तयार होणार आहे. तर तुम्हाला तुमच्या अकरापर्यंत कोणती म्हणजे बाही असेल तिथपर्यंत तुम्हाला सांगायचं आहे. ही बाही लांबी आहे साडेपाच इंच, तर साडेपाच तुम्हाला दाखवायचं म्हणजे सांगाय लिहून घ्यायचं आहे. आता हे आहे शोल्डर, शोल्डर आहे दोन इंच, तर जेवढं तुमचं शोल्डर येत आहे तेवढंच तुम्हाला दाखवायचं सांगायचं आहे. आता हे दंडघेर, दंडघेर सुद्धा तुम्हाला ह्या प्रकारे मोजायचं आहे. दंडघेर आपल्याला आला आहे पावणे आठ इंच, तर तुम्हाला जेवढा दंडघेर येत आहे तेवढा तुम्हाला द्यायचा आहे. आता आपण हे मोजणार आहोत मोंढा आतून आपला तयार मोंढा किती आहे हे सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. तर आपला मोंढा आलेला आहे साडेनऊ इंच, मोंढा आपला सव्वा नऊ इंच आलेला आहे. तर या प्रकारे तुम्हाला सगळे मापं द्यायचे आहेत तुमचं आणि तुम्हाला तिथं मेन्शन करायचं आहे कटोरी ब्लाऊज हवा आहे की साधा ब्लाऊज हवा आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर कप्स लावून हवा असेल तर तुम्हाला तीस रुपये ॲड करावा लागणार आहे. फक्त तीस रुपये ॲड करायचे आहेत कटोरी कपसाठी. बाकी तुम्हाला सगळे ब्लाऊज तुम्हाला शिवून मिळणार आहे. कटोरी, फोर टक्स, प्रिन्सेस कट, हे कप लावून जर ॲड म्हणजे ब्लाऊज पाहिजे असेल तर तुम्हाला तीस रुपये तुम्हाला ॲड करावा लागणार आहे, फक्त तीस रुपये. तर असे हे आपलं ब्लाऊजचं रेडीमेड ब्लाऊज आपण सुरू केलेले आहेत. तर ज्यांना ज्यांना ब्लाऊज हवे आहेत त्यांनी त्यांनी व्हॉट्सअप नंबरवर तुमची पूर्ण माहिती, मापं पाठवायचे आहेत आणि बुकिंग करायचे आहे तुम्हाला. तर हे होतं आजचं आपलं रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन. आता पूर्ण तयार झाल्यावर सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवात केलेली आहे आपण या पूर्ण पीसपासून. तुम्हाला हे कलर कोणता आवडलेला आहे तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप नंबरला टाकायचा आहे आणि बुकिंग तुमची करायची आहे. खूप कमी किमतीमध्ये, शिलाईच्या खूप कमी किमतीमध्ये, कारण पुण्यामध्ये कोणताही टेलर असू द्या सात पाचशे रुपयापासून सुरुवात आहे आणि तुम्हाला तीनशे नव्याण्णव रुपयाला हे ब्लाऊज मिळणार आहे. ऑफरमध्ये एक महिन्याची ऑफर असणार आहे, कारण नवीन आमचा प्रोजेक्ट सुरू होतोय, त्यासाठी तुम्हाला नवीन म्हणजे आम्ही जे करतोय ते तुमच्यापर्यंत पोहोचावं, कमी किमतीमध्ये तुम्हाला देता यावं हे आमची इच्छा आहे. तर बुकिंग मात्र नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.